राज्यात पूर्वमोसमी पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. आज सुद्धा कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, त्यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यभरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. कालही राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. पूर्वमोसमी पावसाच्या जोरदार हजेरीनं अनेकांची तारांबळ उडाली होती. राज्यातल्या अनेक भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग, Ratnagiri, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर ऑरेंज अलर्ट कुठे दिलाय बघा. Solapur, Chhatrapati Sambhajinagar, Beed, Dharashiv. Yellow alert Mumbai, Palghar, Thane, Raigad, Nandurbar, Dhule, Jalgaon या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान खात्यानं येलो अलर्ट दिला. तर अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, विदर्भातही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यातच ऑरेंज किंवा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राज्यभर अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. मुंबई आणि पुण्याला तर चांगलंच झोडपून काढलेलं आहे. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं दिसलं. कालच्या पावसामुळे पुण्यातील स्वारगेटमध्ये पाणीच पाणी झालं होतं. त्यातच लाईट गेले, त्यामुळे प्रवाशांना वाट काढून बसच्या दिशेनं जावं लागलं. कशी बशी वाट काढत ही प्रवासी बसच्या दिशेनं जात आहेत. तर मुंबई आणि पुण्यातली परिस्थिती सारखीच दिसत होती. पुण्याला मुसळधार पावसानं काल झोडपून काढले. धुवाधार पाऊस बरसला, त्यामुळे पुण्याची अक्षरशः दाणादाण उडाली. कात्रज चौकात रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं. मुसळधार पावसामुळे कात्रजमध्ये दुचाकीही वाहून गेल्यात. कात्रज भागातील माऊलीनगर, कोंढवा परिसरात मुसळधार पावसामुळे दुकानात आणि घरांमध्येही पाणी शिरलं होतं. कात्रजमध्ये दुचाकी वाहून गेल्या, अनेक घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं.
तर मंगळवारी सुद्धा पुण्यात फुरसुंगीमध्ये तुफान पाऊस बरसला. वादळी वाऱ्यामुळे सोसायटीतल्या पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यानं उडून गेलं. यामध्ये सुदैवानं कुणीही जखमी झालेले नाही. फुरसुंगीतली ही दृश्य, प्रचंड वेगानं वारे वाहत होते आणि त्यामुळे पार्किंगवरचं संपूर्ण छत उडून गेले. यावेळेला इथे कुणीही नव्हतं, त्यामुळे सुदैवानं दुर्घटना टळली. तर पुण्यामध्ये मुसळधार पावसात दुसरीकडे होर्डिंग कोसळलेलं आहे. सात ते आठ दुचाकी होर्डिंग खाली अडकल्यात. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर वाघोलीजवळ सणसवाडी इथे ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं यात कुणीही जखमी झालेलं नाही. तर दुसरीकडे फुरसुंगीत मंतरवाडी चौकात सुद्धा पावसामुळे फ्लेक्स कोसळलाय.
ही राहिली फक्त.
वादळी वाऱ्यानं पुण्यातील धानोरी पोरवाल रोडवर एक होर्डिंग पडलंय. सुदैवानं यातही कुणी जखमी झालेले नाही. ही पुणे जिल्ह्यातलीच चार दृश्य आहेत. चार ठिकाणी मोठ्या दुर्घटना घडता घडता सुदैवानं वाचल्या आहेत.
ही राहिली फक्त.
कुणी या दुर्घटनांमध्ये जखमी झालेलं नाहीये. वाघोलीजवळ फ्लेक्स कोसळला तर दुसरीकडे धानोरीमध्ये सुद्धा बॅनर कोसळलाय.
ही राहिली फक्त.
तर पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात काल रात्री मुसळधार पाऊस बरसलाय. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन आणि हडपसर यासारख्या भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. तर लोणावळा, खंडाळा, ताम्हिणीमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. यामुळे रस्त्यांवर पाणी साचलं. स्थानिकांना अनेक अडचणींचा सामना यावेळेला करावा लागला. पुण्यासारखीच परिस्थिती मुंबईत सुद्धा होती, कारण मुंबईत सुद्धा काल रात्री उशिरापर्यंत मुसळधार पाऊस सुरू होता. या मुसळधार पावसामुळे मुंबईकर काल वाहतूक कोंडीत अडकले. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. विलेपार्ले, जोगेश्वरी, अंधेरी आणि कांदिवली या भागांमध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर नवी मुंबईत वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. वादळामुळे झाड पडून गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. नवी मुंबईतील सीवूड सेक्टर अठ्ठेचाळीस ए मध्ये ही घटना घडली. झाड पडल्यामुळे रस्त्यावर काही प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. नवी मुंबईतली ही घटना, वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे केवळ नवी मुंबईत नाही तर राज्यातल्या अनेक भागांमध्ये झाडं पडण्याच्या घटना घडल्यात.
तर नवी मुंबईमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस बरसलाय. वादळी वाऱ्यामुळे नवी मुंबईतलं जनजीवन पुरतं विस्कळीत झालं होतं. इथले एपीएमसी मार्केट जलमय झालं होतं. एपीएमसी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं. त्यामुळे आज सकाळी ज्यावेळेला मार्केट उघडलं असेल त्यावेळेला इथे या पाण्यामध्ये कदाचित भाजीपाल्याचा कचराही पूर्ण साचलेला असू शकतो. मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचलं होतं. नवी मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमधली दृश्य आहेत. रात्री राज्यभरातच जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे नवी मुंबईतलं एपीएमसी मार्केट जलमय झालं होतं. तर महाराष्ट्राबरोबरच गोव्यातही तुफान पाऊस कोसळतोय. पाण्याच्या लोटात एक बाईकस्वार वाहून गेलाय. खोर्ली उसपकर जंक्शनवर पाणी मोठ्या प्रमाणात साचलं होतं आणि त्याच पाण्याच्या लोटात एक दुचाकीस्वार वाहून गेलाय. पाण्याचा प्रवाह जोरदार होता आणि त्यातच हा दुचाकीस्वार वाहून गेलाय. तर पहिल्याच पावसामध्ये महावितरणच्या मान्सूनपूर्व कामाची पुरती पोलखोल झाली आहे. रत्नागिरीमध्ये तब्बल सात तास बत्ती गुल होती. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी लाईट नव्हती. कुवारबाव, मिरजोळे आजूबाजूचा परिसर अंधारात होता. एकतर जोरदार पाऊस आणि त्यात लाईट नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अंधारामध्ये सात तास या नागरिकांनी घालवले. पहिल्याच पावसामध्ये महावितरणच्या कामाचीही पोलखोल झाली. तर तिकडे मावळमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बरसला. या पावसामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी फायदा होणार आहे. चार महिने कोरडवाहू जमीन पडीत ठेवून तापवण्यासाठी ठेवण्यात आली होती. या पावसाचा नांगरटी किंवा शेत तयार करण्यासाठी उपयोग होणार आहे. शेतजमीन पळणी रोटरनं पेरणी करण्यासाठी या पावसाचा उपयोग होणार आहे. सात जून म्हणजेच मिरगानंतर पेरणीला सुरुवात होईल, अर्थात मृग नक्षत्रानंतर पेरणीला सुरुवात होईल. त्यामुळे बळी बळीराजा आनंदित आहे. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. तर इकडे भिवंडी ठाण्यात काल रात्री धुवाधार पाऊस झालाय. त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. रस्ते आणि गटारं पाण्यानं भरून वाहत होती. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका बसलाय. स्थानिकांना घराबाहेर पडणंही कठीण झालं होतं. काही ठिकाणी तर पाणी घरांमध्ये शिरलं, त्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. संसारोपयोगी साहित्याचं अशा पद अशा वेळेला मोठं नुकसान होत असतं.
अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं, रस्त्यावर पाणी साचलं आणि त्यानंतर ते घरांमध्ये शिरलं होतं. भिवंडीतली ही दृश्य. तर कोल्हापूरला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. सगळे रस्ते कोल्हापूरमधले जलमय झाले होते. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलीत. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस बरसला आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये रस्त्यांना असं नदीचं स्वरूप आलंय.
हाय फ्रेंड, नमस्कार. हाय पुणे सातारा महामार्ग केळवडे येथील रस्त्याची अत्यंत वाईट अशी हालत.
तर काल राज्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस झाला आणि या सगळ्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. कालच्या या अचानक पडलेल्या पावसाचा फटका फक्त नागरिकांना नाही तर मंत्र्यांना सुद्धा बसलाय. ट्रॅफिक जाममुळे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबई मेट्रोनं प्रवास केला. काल पावसामुळे शहरातल्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे वेळ वाचवण्यासाठी योगेश कदम यांनी मेट्रोनं प्रवास केलाय. मुंबई मेट्रोचं नियोजन हे सुरक्षित, वेळेवर आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असल्याची भावना यावेळेला योगेश कदम यांनी व्यक्त केली. तर सर्वसामान्य मुंबईकरांसोबत मेट्रो ही अशा पावसाच्या वेळेला या मंत्र्यांना सुद्धा फायद्याची ठरते. पुढची बातमी बघूयात. महाराष्ट्र आणि गोव्याजवळ अरबी समुद्रामध्ये आजपासून कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. चोवीस मे पर्यंत तो अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकू शकतो. राज्याच्या किनाऱ्याला थेट धोका नसला तरी त्याचा परिणाम म्हणून समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रायगड, Ratnagiri, मुंबई आणि पालघरजवळ बावीस ते चोवीस मे या काळामध्ये समुद्र खवळू शकतो. तर खोल समुद्रात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मासेमारांनी खोल समुद्रात जाणं टाळावं असा इशारा देण्यात आलाय. बघा, खोल समुद्रात मासेमारीसाठी जाणं टाळावं अशा सूचना मासेमारांना देण्यात आल्यात, मच्छीमारांना देण्यात आल्यात. लहान बोटींचा वापर करू नका, किनाऱ्याजवळच मासेमारी करा. सुरक्षेसाठी आवश्यक ती साधनं जवळ बाळगावीत. किनाऱ्यावरील होड्या आणि बोटी सुरक्षित स्थळी हलवाव्यात. तर हवामान खात्याचे अपडेट्स नियमितपणे तपासत राहावेत अशाही सूचना मच्छीमारांना करण्यात आलेल्या आहेत.
तर कालचा पाऊस म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस होता. दरम्यान मान्सून राज्याच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे मान्सून रविवारपर्यंत केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. मान्सून पाच जूनपर्यंत कोकणात दाखल होण्याची सुद्धा शक्यता आहे. यंदा सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच म्हणजे तेरा मे रोजी मान्सून दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये, निकोबार आणि अंदमानमध्ये सुद्धा दाखल झाला आहे. त्यामुळे तो केरळमध्येही एक जूनपर्यंत दाखल होण्याचा अंदाज आहे आणि पाच जूनपर्यंत कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे. जाऊयात रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. अवकाळी पावसामुळे शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचले. नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे पहिल्याच पावसामध्ये शहरातील आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पाणी साचले. काही काळ वाहतुकीला अडथळा सुद्धा निर्माण झाला होता. शिवसृष्टीजवळील गटार या पावसात तुंबल्यामुळे पाणी चक्क रस्त्यावर आलं. अवकाळी पावसातच दापोलीची बिकट परिस्थिती झालेली आहे. नगरपंचायतीचं दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. अवकाळी पावसामुळे दापोलीमधली परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. यानंतर बातम्या मान्सून ट्वेंटी. पुण्यातील सिंहगड रोड परिसरात जोरदार पाऊस बरसलाय. सिंहगड रस्ता पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहन चालकांचं मोठ्या प्रमाणात हाल झालेत. मुसळधार पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं. अनेक भागांमध्ये ड्रेनेज लाईनमधून पाणी बाहेर येतंय. पावसाळ्यामुळे रस्ताही उखडलाय. पुण्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे सातारा रोडवर पावसाच्या पाण्यानं रस्त्यावर नदीचं स्वरूप आलंय. रस्त्यावर येणारं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्यानं महामार्गाचा अक्षरशः ओढा झालाय. अजून पावसाळा सुरू झालेला नाही तरीही पुण्याची ही अवस्था झाली आहे.
हाय फ्रेंड, नमस्कार. हाय पुणे सातारा महामार्ग येळवडे येथील रस्त्याची अत्यंत वाईट अशी हालत झालेली आहे. जीव धोक्यात घालून.
पिंपरी चिंचवडमध्ये जोरदार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यानं चार ते पाच ठिकाणी मोठी झाडं उन्मळून पडली आहेत. शहरातील पिंपरी चिंचवड, जगताप डेअरी आणि चिखली या चार ठिकाणी झाडं कोसळली. यामुळे वाहनांचं देखील मोठं नुकसान झालंय.
मुंबई उपनगरात गडगडाटासह मुसळधार पाऊस पडलाय. विक्रोळी, भांडूप, मुलुंड या भागात जोरदार पावसानं हजेरी लावली होती. तसंच अंधेरी, वर्सोवा, जोगेश्वरी, गोरेगावातही मुसळधार पाऊस झालाय. पावसाचं पाणी साचल्यानं अंधेरी सबवे बंद करण्यात आला होता. अचानक आलेल्या पावसानं सातारा शहर शहराला झोडपून काढलंय. महामार्गालगत असणाऱ्या सर्व्हिस रोडवर पाणी साचल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. ढगाळ वातावरण असताना अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. शहरात काही ठिकाणी पावसाचं पाणी काही वेळ रस्त्यावर साचल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. यवतमाळ जिल्ह्यात अचानक पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मान्सूनपूर्व पावसामुळे शेती पिकांचंही नुकसान होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यानं पिंपळगाव बसवंतच्या कृषी बाजार समितीमधील टोमॅटो व्यापाऱ्याचं शेड कोसळलंय, तर पॉली हाऊसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडंही उन्मळून पडली आहेत.
एकदम भयंकर आहे तुम्हाला दाखवतो.
दो दो पिल्ले का गए और
पुण्यातल्या आंबेगावच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस सुरू झालाय. घोडेगाव भागामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. पावसात पिकांचं मोठं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली. साताऱ्यात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. अचानक आलेल्या वळवाच्या पावसानं नागरिकांची धांदल उडवली. वादळी वाऱ्यानं कास यवतेश्वर रस्त्यावरील मोबाईल टॉवर कोसळला. टॉवर चार ते पाच गाड्यांवर कोसळल्यानं गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. बार्शीत पावसामुळे छत कोसळल्यानं एक जण जखमी तर पाच व्यक्तींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. बार्शी तहसील कार्यालयासमोरील कॅन्टीनच्या पत्र्याचं छत कोसळल्यानं ही घटना घडली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र एका जखमी व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
वीज पडल्यानं कांद्याच्या चाळीला आग लागली. संपूर्ण कांदा जळून खाक झालाय. आंबेगाव तालुक्यातल्या म्हाळुंगे पडवळ इथे ही दुर्घटना घडली आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय.
लय जोरात पडली.